महाराष्ट्र राज्यातील मुंबई येथे 26 नोव्हेंबरच्या हल्ल्यामध्ये अनेक शहीद जवानांना वीरमरण आले होते. अतिरेकी आणि दहशतवादी हल्ल्यांमध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक नामवंत पोलीस अधिकारी यांना वीरमरण प्राप्त झाल्याने महाराष्ट्र राज्यामध्ये 26 नोव्हेंबर हा दिन शहीद दिन म्हणून ओळखला जातो. त्याच्या निमित्ताने पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पंढरी नगरीमध्ये शहीदांच्या स्मरणार्थ उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर व पंढरपूर ब्लड बँक पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबीर व गणराया अवॉर्ड शारदोत्सव अवॉर्ड 2024 या निमित्ताने पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये पंढरपूर शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत जवळपास 300 लोकांनी 2 तासांमध्ये रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून उत्स्फूर्त असा सहभाग नोंदविला आहे. पंढरपूर पोलिसांच्याकडून गेले 8 वर्ष झालं या शहीदांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत असून या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच आज पंढरपूरचे पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिकांना या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन रक्तदान करण्याचे आवाहन देखील केले आहे. यावेळी पंढरपूरचे DYSP doctor Arjun Bhosale, Pandharpur शहरचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पंढरपूर तालुका पोलीस निरीक्षक मुजावर साहेब, पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी आणि पंढरपूर शहर व तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आज 26/11च्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच पंढरपूरचे स्थानिक जे शहीद कुणालगीर गोसावी तसेच आमच्या मागच्या वर्षी पंढरपूर पोलीस स्टेशनला जे कार्यरत असणारे API Sonkamble यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान शिबिर आपण आयोजित करण्यात आलेलं आहे. तसंच आज संविधान दिन देखील आहे. तर या सर्व दिनाच्या औचित्य साधून आम्ही रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे. पंढरपूर उपविभागातील पंढरपूर शहर पोलीस स्टेशन, पंढरपूर तालुका police station, Karkamb police station, Pandharpur ग्रामीण पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनच्या अंकित असणारे जे गावं आहेत त्या सर्वांना आम्ही आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आज येऊन रक्तदान करावं.
आतापर्यंत एकूण किती लोकांनी रक्तदान केलेलं आहे?
आतापर्यंत सुमारे 300 लोकांचं रक्तदान झालेलं आहे. यंदा या कार्यक्रमाचं 8वं वर्ष आहे.
आज रोजी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोसले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि मार्गदर्शनाखाली आजच्या या शहीद दिनानिमित्त पंढरपूर तालुक्यातील सर्व तरुण विद्यार्थी, त्याचप्रमाणे प्रत्येक गावातील नागरिक यांनी उत्स्फूर्ततेने रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतलेला आहे. आतापर्यंत सुमारे 300 विद्यार्थी आणि वेगवेगळ्या गावातील लोकांनी एकूण 300च्या आसपास लोकांनी रक्तदान मध्ये भाग घेऊन आपल्या ह्या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. मी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनतर्फे सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद.
आज 26/11च्या निमित्तानं आज शहीद जवानांच्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने आपला प्रतिसाद मिळतो?
अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. आज 26/11च्या दहशतवादी हल्ला झाला होता. त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे आपले अधिकारी अंमलदार शहीद झाले होते, तसेच पंढरपूर शहरातील कुणाल गोसावी हे शहीद झाले होते आणि मागील वर्षी पंढरपूर शहर येथे कार्यरत असणारे कपिल सोनकांबळे साहेब API हे शहीद झाले होते. यांच्या सर्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुका यातील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद पाहता अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. आतापर्यंत 300 रक्तदान झालेलं आहे. अजून देखील तेवढंच रक्तदान होईल असे अपेक्षित आहे आणि मोठ्या प्रमाणावर हा प्रतिसाद भेटत आहे. पंढरपूर या दिवशी आम्ही संविधानाची शपथ घेण्यात आली होती, घेतली होती आणि त्यानंतर पंढरपूर शहरातील जे काही गणेश मंडळ आहेत आणि दुर्गादेवी मंडळ आहेत, तर ह्या दोन्ही मंडळांना आम्ही बक्षीस वितरण केलं होतं आणि त्या बक्षीस वितरणाच्या माध्यमातून ते सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित झाले होते आणि त्यांनी देखील रक्तदान केलं आहे. आणि विशेष म्हणजे आमचे जे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे पत्रकार आहेत हे सुद्धा त्यांनी सहभाग नोंदवला आहे, याचा पण आनंद होतोय.